नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 या अंतर्गत यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पायाभूत सुविधा 38 गुणांचा या विषयावर आपण कशाप्रकारे माहिती भरायची आणि कशाप्रकारे पुरावे द्यायचे या संदर्भात चर्चा केली होती. तर आज आपण दुसरा जो भाग आहे त्या भागाविषयी चर्चा करणार आहोत. दुसरा भाग आहे शासन ध्येय धोरण अंमलबजावणी. हा महत्त्वपूर्ण भाग आहे. याला जवळपास 101 गुण आहेत, म्हणजे सर्वात जास्त गुण असणारा हा भाग आहे. मग याच्यातली माहिती आपण कशी भरायची आणि याच्यातलं वर्णन कसं लिहायचं आणि या संदर्भातले पुरावे कसे जोडायचे मी आपल्याला सांगणार आहे. पहिला घटक आहे याच्यामध्ये निकष क्रमांक 1, आधार वैधता सरळ प्रणाली उपयोग माहिती अद्ययावतीकरण UDISE प्रणालीवरील नोंदी आणि शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी छायाचित्र सहभाग. त्या ठिकाणी स्पष्टपणे दिलेला आहे की हा जो भाग आहे हा भाग खूप महत्त्वाचा आहे आणि याच्यात 9 गुण आहेत. प्रत्येक याला उपनिकष दिलेला आहे. जसं की आधार वैधता 100% विद्यार्थ्यांचे आहे, त्याला 1 गुण मिळतात. संच मान्यता पोर्टलला वर्ग खोल्या शिक्षक शिक्षकेतर माहिती अद्ययावत केली असेल तर त्यालासुद्धा 1 गुण मिळतात. यासाठी संच मान्यताचा जो रिपोर्ट असेल तो आवश्यक आहे. शालेय पोषण आहार योजनेची माहिती पोर्टलला नियमित भरली जात असल्यास 1 गुण. यासाठी मागील 1 महिना किंवा 2 महिन्याचं रिपोर्ट्स आपल्याला बघावे लागतात, त्या दृष्टीने आपल्याला पाहावं लागेल. नंतरचा मुद्दा आहे UDISE पोर्टलमध्ये 100% विद्यार्थी नोंद करून आधार वैधता पूर्ण केली असल्यास 1 गुण आहे. तर UDISE पोर्टलमध्ये 100% नोंद करणे आधार वैधता असेल तरच 1 गुण मिळेल. पहिला मुद्दा होता की 100% आधार विद्यार्थ्यांच्या पूर्ण आधार आहेत, वैधता आहेत, त्यासाठी हे दोघं एकमेकांना अटॅच आहेत. अपार IDचं कामकाज पूर्ण केले असल्यास 1 गुण मिळतोय. इथं पालकांच्या सहमतीने हा महत्त्वाचा आहे, कारण इथे अपार ID घेताना पालकांची सहमती चं लेखी पत्रसुद्धा आवश्यक होतं. पुढचा मुद्दा आहे UDISE पोर्टलवर शिक्षक शिक्षकेतर माहिती अद्ययावत करून आधार वैधता पूर्ण केली असल्यास 1 गुण. इथे शिक्षकांची आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची माहिती भरणे आणि त्यांचे शिक्षकांची किंवा शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची आधार व्हॅलिडिटी महत्त्वाची आहे, त्याला गुण आहे 1. UDISE पोर्टलवर मोफत पाठ्यपुस्तके, गणवेश, शाळा अनुदान माहिती अद्ययावत केली असल्यास 1 गुण आहे. UDISE पोर्टलवरती PGI इंडिकेटर्समध्ये सर्व माहिती अचूक भरली असल्यास 1 गुण आहे आणि शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी छायाचित्र दर्शनी बॅगात लावले असल्यास 1 गुण आहे. तर या ठिकाणी हा 9वा मुद्दा जो आहे तो कार्यरत सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर यांचे कर्मचाऱ्यांचं प्रत्येकाचं नाव आणि छायाचित्र असलेलं जो बॅनर असेल ते बॅनर आपल्याला दर्शनी भागात लावणं अपेक्षित आहे. अशा प्रकारे हा घटक महत्त्वाचा आहे. पुढचा निकष आहे महावाचन चळवळ, शालेय ग्रंथालय स्थिती आणि उपक्रमानुपालन. आता महावाचन चळवळमध्ये सहभाग जर सक्रिय असेल तर 2 गुण मिळतील, कमी सहभाग असेल तर 1 गुण पण मिळू शकतो. शाळेतील ग्रंथालयांमध्ये विद्यार्थी संख्येच्या 5 पट किंवा एकूण शिक्षक संख्येच्या 25 पट पुस्तके सुस्थितीत असल्यास, आता इथे निकष दिलेला आहे त्यानुसार 2 गुण आहेत की इथे मातृभाषा आणि प्रादेशिक भाषा अन्य भाषेतील पुस्तके सर्व एकत्र केले जातील. समजा एखाद्या शाळेची पटसंख्या 50 असेल तर त्याच्या 5 पट म्हणजे 250 पुस्तकं किमान असावेत, किंवा मग एकूण शिक्षक संख्या समजा 10 असेल तर 10 शिक्षकांच्या 25 पट म्हणजे 250 पुस्तके असावेत, असा हा निकष आहे. तो व्यवस्थित समजून याच्या संदर्भातल्या पुस्तकांचा आपल्याला संपूर्ण रेकॉर्ड दाखवणं अपेक्षित आहे. शाळेतील विद्यार्थी शिक्षक पुस्तके वाचन करत असल्यास 2 गुण. तर यासाठी आपलं ग्रंथालय किंवा वाचनालयाचं रेकॉर्ड हे बघितलं जाईल. नियमितपणे शिक्षक पुस्तकं घेतात का, विद्यार्थी देवघेव रजिस्टर असेल ते पाहिलं जाईल. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे शाळेतील शिक्षक व विद्यार्थी यांनी वाचलेल्या पुस्तकांची अभिप्राय नोंदवही असल्यास 2 गुण. तर हा महत्त्वाचा मुद्दा आहे की बऱ्याचदा पुस्तकं घेतात, वाचनही करतात, पण ते पुस्तकांबद्दल अभिप्राय ठेवलेले नसतात. ही अपेक्षा या ठिकाणी करण्यात आली आणि त्याला 2 गुण आहेत. शाळेतील ग्रंथालयामध्ये लोकसहभागातून पुस्तकांचा समावेश ग्रंथालयामध्ये केला असल्यास 2 गुण. हा सुद्धा महत्त्वाचा आहे, कारण याच्यामध्ये जवळपास पुस्तकांचा समावेश असतो पण लोकसहभाग नसतो, म्हणून याला पण महत्त्व दिलेलं आहे. पुढचा तिसरा मुद्दा आहे शासकीय कार्यक्रमातील सहभाग. याच्यामध्ये मग शासकीय कार्यक्रमातील अनेक गोष्टी असतात, जसं पाठ्यपुस्तक आहेत, विद्यार्थी मूल्यमापन चाचणी आहे, स्त्री पुरुष समानता, मतदान प्रचार आहे, अनेक गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या आपण सविस्तर वाचून समजून घ्याव्यात. तर याच्यातले उपमुद्दे मी आपल्याला सांगणार आहे की विविध शासकीय शिष्यवृत्ती सवलती योजना पात्र विद्यार्थ्यांपर्यंत जर पोहोचल्या तर 1 गुण, स्त्री पुरुष समानता, आनंददायी शनिवार, मूल्य शिक्षण इत्यादी उपक्रमासाठी 1 गुण, मतदान प्रचार प्रसार निवडणूक साक्षरतासाठी 1 गुण, तंबाखूमुक्त शाळा प्रमाणपत्र जर असेल तर 1 गुण, किंवा कुष्ठरोग निर्मूलन पण या ठिकाणी अपेक्षित आहे. NCC, RSP, scout guide, cub बुलबुलचे उपक्रम, नोंदणी वगैरे या सर्व गोष्टीसाठी राबवलेल्या उपक्रमांना 3 गुण आहेत. तर हे 3 गुणसुद्धा आपल्याला महत्त्वाचे आहेत की आपण नोंदणी केली असेल, त्याचे काही कार्यक्रम घेतले, उपक्रम घेतले, त्याला गुण मिळतील. शाळेमध्ये प्रहरी गट स्थापन करून अंमली पदार्थ विरोधी मोहीम राबवली असल्यास 1 गुण, SCERT मार्फत निर्मित प्रश्नपेढीच्या शालेय विद्यार्थ्यांकडून सराव घेतला असल्यास 1 गुण, SCERTच्या वेबसाईटवर www.maa.ac.in या वेबसाईटवर शालेय विद्यार्थ्यांसाठी प्रश्नपेढी तयार केली आहे, त्याचा वापर केला जातो का हे सुद्धा बघितलं जाणार आहे. आणि शासन निर्णय 16/4/25नुसार आयडॉल शिक्षक, शैक्षणिक संस्था किंवा शाळा बँक निर्मिती यामध्ये जर सहभाग घेतला असेल तर 1 गुण.
नंतर चौथा घटक आहे समिती विविध स्तर. इथे शिक्षक, पालक, माता पालक आपल्याला सर्वांना माहिती आहे की आता शिक्षक नवीन जे समितीचा शासन निर्णय आलेला आहे त्यानुसार जर या संघांच्या समित्या स्थापन केल्या असेल, पुनर्रचित केला असेल तर त्याला गुण आहेत. पहिला गुण. आणि दुसरा भाग आहे शाळा विकास आराखडा, 3 वर्षापर्यंतच्या गरजा आणि उद्दिष्टे विचारात घेऊन त्यांची स्थापना केली असेल तर 2 गुण आहेत. नंतर शाळा व्यवस्थापन समितीचा सहभाग, या ठिकाणी SMCच्या नियमित बैठका होतात का, इतिवृत्त लिहिले आहे का, सदस्यांची उपस्थिती व्यवस्थित आहे का, कोरम पूर्णनुसार पूर्ण आहे का, हे बघितलं जाईल आणि याला 2 गुण आहेत. पुढचा मुद्दा आहे समितीचा शाळेच्या भौतिक सुविधा आणि विद्यार्थी गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न जर दिसला तर त्याला 2 गुण आहेत. काही नाविन्यता आणि शाळा विकास उपक्रमामध्ये SMCचा सहभाग असेल तर पुन्हा 2 गुण आहेत. नंतर सहावा जो निकष आहे तो विद्यार्थी सुरक्षा आणि सुरक्षितता संदर्भात सर्वांना माहिती, सर्वात महत्त्वाचा शासन निर्णय आलेला आहे 13/5/2025ची अंमलबजावणी. यामध्ये शाळेत तक्रार पेटी दर्शनी भागात लावली आहे का, पेटीमध्ये त्या आलेल्या तक्रारींचे अनुषंगाने या लेख ठेवण्यात आले आहेत का, सुनावणी झाली आहे का, त्या संदर्भात 1 गुण आहे. शाळेमध्ये सखी सावित्री समिती स्थापन केली आहे का, त्याला 1 गुण आहे. शाळा आणि परिसरामध्ये CCTV कॅमेरे लावले असल्यास किंवा मुख्याध्यापकांनी 3 वेळा CCTV तपासल्याची नोंद केली असेल तर 1 गुण. शाळेत येणाऱ्या अभ्यागतांसाठी प्रवेश निर्गमन नोंदवही ठेवली आहे का, याला 1 गुण. शाळेतील सर्व कर्मचाऱ्यांची चारित्र्य पडताळणी केली असल्यास 1 गुण. विद्यार्थ्यांच्या वाहतूक सुरक्षिततेच्या अनुषंगाने कारवाई जर केली असेल तर 1 गुण. आणि शाळा स्तरावर विद्यार्थी सुरक्षा समितीचे गठन करून शासन निर्णय आणि परिपत्रकांची अंमलबजावणी केली असेल तर 1 गुण. तर हे सर्व गुण प्राप्त करायचे असतील तर आपल्याला थोडक्यात वर्णनमध्ये सुद्धा नेमकं काय केलेलं आहे ते आणि त्याचा पुरावा म्हणून फोटो किंवा आवश्यक तिथे फोटोसुद्धा आपल्याला अपलोड करायचे आहेत. तर प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला व्यवस्थित लिहिणं गरजेचं आहे. नंतरचा सातवा निकष आहे विद्यांजली पोर्टल किंवा CSR सहभाग. तर शाळेच्या गुणवत्तापूर्ण विकासासाठी विद्यांजली पोर्टलवर नोंदणी केली असेल तर 1 गुण आहे. महत्त्वाची गोष्ट आहे की बरेच जण विद्यांजली पोर्टलवर अजूनही नोंदी नाहीत. पोर्टलवर मागणी जर नोंदवली असेल तर मात्र 2 गुण आहेत. म्हणजे नोंदणी करणे 1 गुण आहे, पण आपण आपल्या शाळेच्या ज्या गरजा आहेत त्या पोर्टलवर नोंदणी केली आहे का त्याला 2 गुण. त्या किती प्रमाणात केल्या आहे त्यानुसार गुण मिळतील. जर 1-2च नोंदी असतील, मागणी असेल तर त्याला एकच गुण मिळेल. जास्त प्रकारच्या मागणी नोंदल्या असल्यास तर 2 गुण मिळतील. संबंधित संस्थेकडून शाळेसाठी आवश्यक बाबींची उपलब्धता करून घेतल्यास 2 गुण. आपण मागच्या वर्षी नोंदणी केली आहे आणि त्याच्यानंतर काही वस्तू आपल्याला प्राप्त असतील तर 2 गुण मिळतील. CSR NGO या संस्थांमार्फत शाळेच्या विविध ज्या भौतिक सुविधा आहेत ज्याच्यामध्ये ग्रंथालय आहे, वर्गखोली आहे, प्रयोगशाळा आहे, संगणक लॅब किंवा क्रीडांगण वगैरे या गोष्टी मिळाल्या असतील तर त्याला 2 गुण आहेत. माजी विद्यार्थी पालक, आजी माजी विद्यार्थी शिक्षक या संदर्भातला जो आता नवीन एक शासन निर्णय त्यानुसार संघ स्थापन केला असेल त्याच्याकडून काही भौतिक सुविधा शाळेला प्राप्त असतील तर 2 गुण आहेत. माजी विद्यार्थी संघाची स्थापना करून त्यांच्या शालेय विकासात उपयोग करून घेतला असल्यास 1 गुण आहे. आठवा नंबरचा निकष आहे शासकीय यंत्रणेत सर्व माहिती अचूक आणि विहित वेळेत सादर करणे. यासाठी आपल्या वरिष्ठ कार्यालयाचं म्हणजे केंद्रप्रमुख किंवा विस्तार अधिकारी यांचंसुद्धा प्रमाणपत्र आवश्यक आहे. शासकीय यंत्रणेत सर्व माहिती अचूक आणि विहित वेळेत सादर केली जाते. नंतरचा मुद्दा आहे शाळेत किमान एक NSQF अनुरूप अभ्यासक्रम चालवला जातो का? आता याला 4 गुण आहेत. ॲक्च्युली हा कौशल्याधिष्ठित अभ्यासक्रमाचा विषय आहे, पण याला 4 गुण दिलेले आहेत. पर्यावरणविषयक जनजागृती कार्यक्रम आरोग्य स्थिती यालासुद्धा गुणांकन आहे. पर्यावरणविषयक जनजागृती कार्यक्रम 1 गुण, हरित महाराष्ट्र समृद्ध कार्यक्रमाला 1 गुण, हरित महाराष्ट्र समृद्ध अभियानाचं जे शाळेने अमृतवृक्ष मोबाईल ॲपवर जे जिओ टॅगिंग फोटोच्या संदर्भात अपलोड करायला सांगितले त्याला 1 गुण, एक पेड माँ के नामला 1 गुण आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे की त्या एक पेड माँ के नामच्या 2.0च्या अभियानाच्या वेबसाईटवर काही माहिती अपलोड केली तर 1 गुण आहे. विद्यार्थी अभिलेखांचे नीटनेटके अद्ययावतीकरण केले असेल तर त्याला CCAमध्ये नोंद व्यवस्थित असेल, संचयिका असतील तर 2 गुण आहेत. शालेय शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यांची सेवाविषयक लाभ आणि अभिलेख अद्ययावतीकरण यासाठी सुद्धा गुणांकन दिलेले आहेत. तर याच्यामध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सेवाविषयक लाभाला 1 गुण आहेत. उच्च अर्हताधारक शिक्षकांच्या प्रमाणाला 3 गुण आहेत. त्या ठिकाणी टक्केवारी दिलेली आहे, 80 ते 100, 50 ते 79, 50% अधिक. नंतर शिक्षकांच्या उच्च शैक्षणिक अर्हतेच्या शालेय प्रगतीवर झालेला परिणाम याला 1 गुण आहे. स्वयं किंवा मूक पोर्टलवर जर काही आपण कोर्सेस पूर्ण केले असतील तर 5 गुण आहेत. किती टक्के कोर्स केले, उदाहरणार्थ 26 ते 50% शिक्षकांनी जर कोर्स केले असतील तर 3 गुण मिळतील. SCERT किंवा डायटमार्फत आयोजित प्रशिक्षणात तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून राज्य, जिल्हा किंवा तालुका स्तरावर जर मार्गदर्शन आपल्या शाळेतील शिक्षकांनी केले असेल तर 1 गुण. नंतर 12वा निकष आहे शालेय दप्तरांच्या साहित्याचे वर्गीकरण. तर शालेय दप्तराच्या साहित्याचं वर्गीकरण, जतन, संवर्धन जर केलं असेल 1 गुण. नंतर शालेय परिसराच्या विद्यार्थी क्षमता विकासासाठी उपयोग, या ठिकाणी शालेय परिसराच्या विद्यार्थी क्षमता विकासासाठी उपयोगाला 1 गुण आहे. मागील 2 वर्षाच्या तुलनेत झालेली पटसंख्या वाढ याला 1 गुण आहे. गळती कमी करण्यासाठी काही प्रयत्न केले असतील त्याला 1 गुण आहे. रजेवर व रिक्त असलेल्या शिक्षक पदांचा कार्यभार विभागणी कशी करतात याला सुद्धा गुण या ठिकाणी देण्यात आलेला आहेत, 1 गुण आहे. नंतर महत्त्वाचा म्हणजे केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम अंमलबजावणीसाठी 3 गुण आहेत. याच्यासाठी ॲपवर माहिती भरण्याला 1 गुण आहे. स्वयंसेवक नियुक्त करून टॅगिंग केले असेल तर 1 गुण आहे. आणि वर्गाचं अध्यापन सुरू असेल त्यासाठी उपक्रमांचे आणि कृतींचे फोटो दाखवणं गरजेचं आहे, त्याला 1 गुण आहे. नंतर मग शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा स्कॉपच्या जे मूल्यांकनातील प्राप्त स्वयंमूल्यमापन केलं असेल त्याची प्राप्त श्रेणी त्यानुसार इथे जास्तीत जास्त 6 गुण आहेत, कमीत कमी 1 गुण आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी सुद्धा या ठिकाणी 5 गुण आहेत. रॅम्पची सुविधा आहे का, शौचालय सुविधा आहे का, प्रशिक्षित शिक्षक किंवा विशेष शिक्षकांचा सहभाग घेतला जातो का, किंवा आवश्यक साधने उपलब्ध करून दिले जातात का, किंवा त्यांचे दिव्यांग प्रमाणपत्र मिळवले आहे का, त्यांची न्याय नोंद ॲपवर आहे का, असे 1-1 गुण आहेत. नंतर मुख्याध्यापक शिक्षक यांचे शैक्षणिक प्रशासकीय नियोजन यालासुद्धा गुणांकन आहे. मुख्याध्यापक शाळेने शाळेचे वार्षिक नियोजन करून अंमलबजावणी करतात का, 1 गुण.
वार्षिक नियोजन केले असल्यास, दैनिक टाचन नियमित काढत असल्यास एक गुण आहे. नंतर मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक आणि पर्यवेक्षक यांनी पाठनिरीक्षण करून लॉगबुकमध्ये जे नोंदी घेतल्या असेल तर एक गुण आहे. आणि मुख्याध्यापक आणि कर्मचारी यांचे ज्या बैठका होतात त्यांच्या काही नोंदी इतिवृत्त ठेवलं आहे का, असं एक गुण आहे. असे 101 गुण असणारा हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 अंतर्गत आहेत. आणि प्रत्येक गुण मिळवण्यासाठी आपल्याला आवश्यक पुरावे, त्याच्या नोंदी गरजेच्या आहेत. थोडक्यात वर्णन आपण माहिती भरतानाच करायची आहे आणि प्रत्यक्ष मूल्यमापन करताना सविस्तररित्या समितीला आपल्याला दाखवायचे आहे. अशा प्रकारे आपण जर व्यवस्थित तयारी केली तर शासन ध्येय धोरण अंमलबजावणी हा जो ब निकष आहे त्यातले 101 गुण आपण मिळवू शकाल. आपण सर्वजण अतिशय चांगल्या पद्धतीने तयारी करा आणि पुढील या काळामध्ये आपल्याला 19 डिसेंबरपर्यंत ही संपूर्ण माहिती भरायची आहे. 20 तारखेनंतर आपल्याला प्रत्यक्ष मूल्यमापन होणार आहे. आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.